तुम्हाला नॉनव्हेज चालतं का? नाही, एखादा पेडूच भेटला असता तर त्यालाच भाजला असता.
छी! काय बी काय बोलतोस रे? आधीच भुकेने तर काय गत झाले बघ, त्यात असलं काहीतरी बोलतोस. मला भूक लागली ना, माझं डोकं नाही खात जा.
वाघमारे, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, मी बघतो काय
काळे, ए काळे, माझ्याकडे बघ इकडे वर.
सत्या
वाघ
अय काळे,
अरे पण इथं काय मिळणार?
वाघमारे,
काळे, तू बघते का नाही इकडं?
थांबा, मी लगेच येतो. अजिबात
बोका काय करतोय तुला? होय.
अरे पण कुठे चाललंय सांग तरी सत्या.
<laughs>
सत्या, अरे ये की लवकर.
हे जा ना. यांचं काय चाललंय?
देखा तुझे तो.
हात बघ की, हात बघ की, त्याचा त्याचा हात बघ की. थांब काळे, काळे थांब तिथं, तिची तिची बघ, त्याचं बघ. आहे तिला हाक मार ग काळेला, काळेला हाक, काळेला हाक मार की. बघ किती कसा टपलाय त्याच्यावर. आवाज दे की काळेला.
काळा.
सत्या, एकच नंबर करतोयस बघ कधी.
काळे या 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 काळे या. ए काळे या ना. तू काळे आहे का? हा, तू काळे आहे का सांग. कसा टपलाय आणि कसा काय करतोय. लय चबरा झाला बरं का तू, लय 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 चबरा झालाय, कळलं का? जा त्याला मारण्याचा, जा जा तिकडे जा, जा त्यालाही करून या, जा काळेला बोलून या, जा
गोड लागतंय का या?
जा ना काळेकडे जा.
दुसरं बिसरं टाकू नको.
ए बक्या, ए अरे इकडं आहे काळी. जाऊ द्या मित्रांनो, ती काय काळीकडे जायना आणि काळी बी त्याच्याकडे जायना. चला तर आपण बाय बाय करूया. ही काय दोघांचं काय भांडण लागणार. मी म्हणलं भांडण बिंडण होईल, पण काय भांडण करणार की. चला बाय बाय. हे बघा लाडाला चालय आता तर. चला आपल्याला नाही टाइम, ती काय टायमाने खेळत बसल का आपण. ए बस गप्प, खेळत बस तुझी तू, आमची आम्ही बाय बाय करतो तुला. Bye bye.